तो आलता का पै पै इथं बसला घरी गोधाड्या पांघरून 50 आणि आम्हाला लागला शहाणपणा शिकायला. आम्ही काकडीत कुकडीत पोरं तिथं.
पण 1 तारखेला ओबीसींच्या वतीनं महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येणार आहे. खासदार आमदारांच्या घरासमोर या ठिकाणी आंदोलन करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे.
चांगलं आहे ना, मग करू द्या ना, मग थोडीच परवानगी लागणार आहे त्यांना. करा म्हणा, का करायचं तुम्हाला, आपण कुठं त्यांना विरोधी, लोकशाही अधिकारी
पण यांनी विरोध वाढतोच आहे.
ते आम्हाला आरक्षण मिळावं म्हणून करत असते, ते ओबीसीला आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून करत असते.
कारण तुम्ही पण ओबीसीच आहेत.
मग कोण आहे
पण ही राजकीय दृष्टिकोनातून आता विरोध होतो, सामाजिक विरोध दिसतो का नाही?
होय ना, मग आम्ही खंबीर आहेत, सामान्य मराठी. फक्त हे वरचे वरचे जे आहेत ना थोडे आमचे काही, ते हे थोडे 10, 5, 50 जण जे आहेत ना, हे आरडाओरडा करायला लावते त्यांना. त्यांना याच्यापेक्षा इकडं आरडाओरडा करण्यापेक्षा तिथं हरकती मागितल्या, तिथं म्हणणं मांडा ना तुमचं, समाजाच्या बाजूला, समाजाला साथ मिळेल ना तुमची, तुम्ही आमचे आहेत ना. कशाला सोशल मीडियावर आणि त्याच्यावर लिहून तुम्ही गैरसमज पसरता. मराठ्यांना महाराष्ट्रातल्या माझी विनंती, हे गैरसमज पसरायला लागलेत, याच्यापेक्षा यांना मराठा समाजाने असं आव्हान करा, मी पण केलं विनंतीपूर्वक की तुम्ही लय हुशार आहेत ना, तुमचं म्हणणं तिथं मांडा, कायदा मजबूत करू लागा.
नाही नाही,
इकडं बोंबलून आमचं गोरगरिबाचं अन्नात माती घालू नका.
ओबीसीच्या नेत्यांनी तेच सगळ्या ओबीसी समाजाला आवाहन केलेलं आहे की या नोंदी, हा जो कायदा आहे तो कायद्याला आक्षेप घेणारे आक्षेप नोंदवा, मोठ्या संख्येने नोंदवा, सगळे सोयऱ्याला आक्षेप नोंदवा, असं त्यांनी आवाहन केलेलं आहे.
तेच
तुम्ही सगळ्यांना आवाहन करणार आहे?
आव्हान मी सुद्धा आता केलंय की जेवढे अभ्यासक आहेत, घटनातज्ञ आहेत, जे आपले वकील बांधव आहेत, मोठमोठाले जे अभ्यासक त्यात लोक आहेत, यांनी सगळ्यांनी आपल्या जातीची आपण टर उडण्यापेक्षा त्याच्यात काय मोठेपण आहे तुम्हाला, त्यापेक्षा तुम्ही तिथं तुमचं ताकदीनं म्हणणं मांडा, म्हणजे कायदा मजबूत होईल. आणि मराठा बांधवांनाही महाराष्ट्रातली विनंती, ते जे बडबड चालली यांची, त्याच्यापेक्षा त्यांना असं सांगा की तुमचं म्हणणं तिथं मांडा, म्हणजे आमचा गोरगरिबाचा कायदा पक्का होईल. इकडं काय याला सोशल मीडियावर तुमची लय हुशारी दाखविता, तिथं करा की मायबाप बना नाही गोरगरिबाचे. इकडं इकडं हुशारी दाखवून इथं रातभर लिहिते त्याच्यावर, इतकं लांब लिहिलंय ते. हा मग ते लिहूस तर तिथं मांडणं कचा कचा तो हो म्हणणं काय मांडायचं, कायदा मजबूत होईल ना आमच्या गोर. आम्ही गोरगरीब मराठ्यांनी कायदा आणला का नाही आणला. आता ते मजबूत करण्यासाठी आम्ही सगळ्या सोयऱ्या शब्द घातलाय, सगळ्या सोयऱ्याला जोडून तुमचा काही पॅरेग्राफ द्या पक्का, त्याला बेस होईल, आणखीन मजबूत होईल तो कायदा. मराठे पुन्हा जिंकतील सारखे सारखे. आम्ही जिंकून आलो, ते नाही गेले आणि काय आणलं. तो आलता का पै पै इथं बसला घरी गोधाड्या पांघरून 50 आणि आम्हाला लागला शहाणपणा शिकायला. आम्ही काकडीत कुकडीत पोरं तिथं, आणखीन पोर रस्त्याने चलत येत. रात्री काल मी माजलगावला गेलतो, मला कमीत कमी 200-250 गाड्या भेटल्यात. ते म्हणले आम्ही दमाने मुक्काम करत आलो. हे श्रेय नाही कळत का तुम्हाला? शहाणपणा असल्यासारखा लिहितात त्याच्यावर काही बी. ते बघा, त्यांचा घ्या आदर्श. ते बैठका घेऊन सुद्धा हरकती विरोधात मांडायसाठी सज्ज झालेत. तुम्ही सोशल मीडियाला सज्ज झालात काय? तुम्ही तिथं सज्ज व्हा सगळे. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती, यांना सांगा, मी पण विनंती करून सांगितलंय की तुमचं काय ज्ञान आहे ना तिथं वापरा, कायदा मजबूत होईल. इकडे सोशल मीडियावर वापरून वाटोळं करू नका आणि अन्नात माती घालू नका. धन्यवाद.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.